चांदसेली घाटात पुन्हा दरड कोसळी वाहतूक ठप्प जिल्ह्यात काल पडलेल्या अवकाळी पावसामुळे पुन्हा एकदा धडगाव तालुक्यातील दरड कोसळली आहे तळोदा ते धडगाव रस्त्यावरील चांदसेली घाटात आज सकाळी दरड कोसळून रस्ता बंद झाला आहे त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत सुदैवाने यात कुठलीही हानी झालेली नाही प्रशासनाने तात्काळ रस्ता सुरळीत करण्यास करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमार्फत करण्यात येत आहेत या ठिकाणी अनेक कुटुंब पलीकडे आणि अलीकडे जाण्यासाठी रस्ता बंद असल्यामुळे अडकले आहेत त्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आलेली आहे चांद घाटात यापूर्वी अस्तंभा यात्रेहून परत येणाऱ्या भाविकांचा अपघात झाल्याने नऊ भाविकांना प्राण गमवावे लागले तसेच या घाटात किरकोळ अपघात होत असतात दरड कोसळण्याच्या सदर रस्ता सुरळीत करावा तसेच कायमस्वरूपी या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे के धणगाव रस्त्यामध्ये सांचेली घाटात रात्री साधुआधार पावसामुळे आहे पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे हे बघू शकता आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर ल यावं आणि हे जे, दो, ए, का असर्ड ले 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 हो जे काही डोग दोगडी कसडलेली आहे ते हटवण्यात यावं कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे काही लोक आजारी आहेत त्या लोकांना इक इकडनं जाता येत नाहीत म्हणून लवकरात लवकर बी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा आणि हे बघू शकता इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे एवढे मोठे डोंगर कसडलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी नंदुरबार